नमस्कार मित्रांनो, tukoba Speaks podcast number 56 मध्ये मी Dr. Dinesh आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. नेहमीप्रमाणे आजचा आपला जगद्गुरू तुकोबारायांचा अभंग हा त्यांच्या नैसर्गिक भावभावनांना प्रतिबिंबित करणारा, वात्सल्य प्रेम भावना दर्शवणारा आणि विशेषतः मागच्या 2-3 पॉडकास्टमध्ये आपण ज्या पद्धतीनं आई आणि मुलाचं प्रेम याच्यावरचे जगद्गुरू तुकोबारायांचे अभंग घेतलेले आहेत, अगदी त्याच पद्धतीचा हा सुद्धा अभंग आहे. आणि हा जगद्गुरू तुकोबारायांच्या गाथेमधला अभंग क्रमांक 831 अभंग असा आहे. लागलिया मुखस्तना घाली पान्हा mauli, उभयतान आवडी लाडे कोडे कोड पुरतसे, मेळविता अंगे अंग प्रेमे रंग वाढतो, तुका म्हणे जड भारी अवघे शिरी जननीचे. हा संपूर्णपणे वात्सल्य भावनेने ओतप्रोत भरलेला हा जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आज आपण निरूपणासाठी, विवेचनासाठी घेत आहोत. प्रेम ही वैश्विक भावना आहे आणि मातेच्या प्रेमाला तर उपमाच नाही. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण काफका असतील, साने गुरुजी असतील किंवा कवी यशवंत असतील, या सर्वांनी मातेच्या प्रेमाविषयीचे विचार आपण ऐकले, त्याची आपण चर्चा केली. ही वात्सल्याची भावना नैसर्गिक आहे, याला कुठलीही गरज नाही, याला कुठलंही प्रशिक्षण देण्याची गरज नाही किंवा आईनं मुलावर प्रेम करावं हे सांगण्याची आवश्यकता नाही. ही भावना कशी आहे तर नैसर्गिक आहे. एवढी उत्कट आहे की या भावनेच्या पुढं कोणीही नाही. म्हणूनच महाराजांचं साहित्य हे एक वैश्विक साहित्य, एक क्लासिकल लिटरेचर ठरतं, कारण त्यांनी जे लिहिलेलं आहे हे 16व्या शतकामध्ये आजपासून जवळजवळ 350-400 वर्षापूर्वी त्यावेळीही ही भावना होती, आजही भावना आहे, हजारो वर्षांपूर्वी होती आणि हजारो वर्ष राहणार आहे. आणि त्याचं उत्कट वर्णन अवघ्या 4 ओळीमध्ये अगदी मन मोहून टाकतं. खरं तर या अभंगाला विवेचनाची आणि निरूपणाची गरज नाही. हा अभंग स्वयंस्पष्ट, स्वयंस्फूर्त आणि मनाला अगदी भावनिक करणारा हा abhang आहे. जगात असा कोण आहे ज्याला मातेचं प्रेम माहीत नाही, पण ते व्यक्त करणारा हा व्यक्ती हा कवी असतो, हा एक विचारवंत असतो आणि सर्वांच्या भावना तो व्यक्त करतो. त्यामुळेच महाराजांच्या प्रेमामध्ये संपूर्ण विश्व आहे. त्या काळात जर मोठ्या मोठ्या पुरस्कारांची योजना असती तर कदाचित नोबेल पारितोषिकाचे मानकरी हे आपले जगद्गुरु tukobaray असते आणि त्या पारितोषिकामुळं जगद्गुरु तुकोबारायांचा नावलौकिक वाढणं हा भाग वेगळा आहे. त्यापेक्षा नावलौकिक वाढला असता तो म्हणजे त्या पुरस्काराचा. एवढं जगद्गुरु तुकोबारायांचं काम मोठं आहे. तर महाराज त्यांच्या पहिल्या ओळीमध्ये लिहितात की लागलिया मुखस्तना घाली पान्हा mauli. मुखस्तनाला लागल्याबरोबर ती mauli काय करते? पान्हा घालते. आपण ही भावना प्राण्यांमध्येही पाहतो. जेव्हा वासरू गाईच्या स्तनाला आपलं मुख लावतं तेव्हाच ती पान्हा घालते आणि तेव्हाच तिच्या स्तनामध्ये दूध स्त्रवतं, त्याला दुसऱ्या कुठल्याही गोष्टीची गरज नाही. आजच्या व्यावहारिक युगामध्ये वासरांची काय अवस्था केली जाते हे आपल्याला विदितच आहे, मी त्यावर बोलणार नाही. मात्र वासरू गेल्यानंतर त्याची प्रतिकृती किंवा कबीरांचा जो abhang आहे, कबीरांचा जो दोहा आहे, त्यामध्येही त्यांनी सांगितलेला आहे की कशा पद्धतीनं खोटं वासरू उभं करून दूध काढलं जातं. आणि ही जी भावना आहे त्या गायीची भावना आहे, ही गायीची भावना या जगद्गुरु तुकोबारायांनी या अभंगामध्ये अधोरेखित केलेली आहे. तिला काही सांगायची गरज नाही. तिच्या वासराचं मुख स्तनाला लागल्याबरोबर ती पान्हा घालते. ही एक अन्योन्य प्रक्रिया आहे ज्यामध्ये दोघांनाही आनंद आहे. वासराचं पोट भरतं, त्याला आनंद मिळतो आणि त्या गायीला सुद्धा आपण आपल्या वासराला काही दिलं त्याचं समाधान मिळतं. अशीच अवस्था ही mauli आणि त्यांच्या भक्तांची. warkari संप्रदायामध्ये एकमेकाला mauli त्यामुळेच म्हटलं जातं, कारण जेव्हा आपण एखाद्याला mauli म्हणतो तेव्हा त्याच्यामध्ये ही मातेची भावना निर्माण होते आणि त्या देण्या घेण्याच्या व्यवहारामध्ये दोघांनाही काय मिळतं तर प्रेम मिळतं. आणि हाच warkari संप्रदायाचा खरा मोठा विचार आहे. महाराजांच्या या ओळीमध्ये एवढा मोठा विचार आणि एवढं मोठं vivechan महाराजांनी सांगितलेलं आपल्याला दिसून येतं. आणि पुढच्या ओळीमध्ये महाराज सांगतात की उभयता आवडी लाडे कोणे कोड पुरत असे. दोघांनाही आवडते.
वासरूही आईची वाट बघत असतं, अगदी त्या पद्धतीनं मुलं लेकरं सुद्धा त्यांच्या आईची तेवढ्याच उत्कटतेने वाट बघत असतात. तुम्ही पाहिलं असेल की आईने किती जरी रागावलं, मारलं, ते लेकरू रडत बसते, ते रडते, पण वाट पाहते. जोपर्यंत त्याची mauli त्याला प्रेमानं जवळ घेत नाही तोपर्यंत त्याला कुठलीही जगातली वस्तू आनंदी करू शकत नाही. आपण पाहिलं असेल की जेव्हा आई मुलाला रागवते, दुसरी माणसं त्याला चॉकलेट देतात, त्याला बक्षीस देतात, त्याला हे घे ते घे, जाऊ दे, रडू नको, ते थांबत नाही. फक्त त्याला काय हवा असतो? त्याला हवा असतो तो त्याच्या माऊलीचा, त्याच्या आईचा एक प्रेमळ कटाक्ष. आणि हा कटाक्ष प्राप्त झाल्याबरोबर तो काय करतो, आपलं दुःख विसरून जातो. ते शिक्षा केलेलं, रागवलेलं सगळं विसरून जातं, दोघेही विसरून जातात. जेव्हा आई खूपच जास्त शिक्षा बाळाला करते तेव्हा ती त्याला जवळ घेते आणि स्वतःही डोळ्यातून त्याचे अश्रू वाहतात, बाळाचे अश्रू वाहतात. आणि या अश्रूमधून त्या दोघांच्याही ताणतणावाचं, त्या दोघांच्याही प्रेमाचं उन्नयन होतं. आणि अशा पद्धतीनं हे मातेचं प्रेम आहे. आणि हे मातेचं प्रेम हे युनिव्हर्सल आहे, सर्व प्राणी मात्रांमध्ये आहे, सर्व सजीवांमध्ये आहे. आणि हे प्रेम महाराजांनी त्यांच्या अभंगातून व्यक्त केलं आहे. पुढे महाराज म्हणतात की मेळविता अंगे अंग प्रेमे रंग वाढतो. नुसतं दूध पाजून mauli थांबत नाही, तर ती ज्या पद्धतीनं गाय वासराला चाटते त्या पद्धतीनं आईसुद्धा काय करते, लेकराला जवळ घेते, त्याच्या पाठीहून हात फिरवते. आणि जेव्हा दोघांचा एवढा स्पर्श एकमेकाला होतो तेव्हा काय होतं, प्रेमाचा जो रंग आहे ह्या मातेच्या बाळाचा आणि वासराचा, गाईचा जो हा प्रेमाचा रंग आहे, हा प्रेमाचा रंग कशामुळे वाढतो, स्पर्शामुळे वाढतो. त्यामुळे कधी कधी आपण पाहिलं असेल, केवळ आईपासून दूर असणारं बाळ आईचा फोटो पाहिल्याबरोबर आईची आठवण काढून रडायला लागतं, तर बाळाचा फोटो पाहून आईचा पाहणा आपोआपही फुटताना आपण पाहिलेला आहे. आणि महाराज म्हणतात की आणि जेव्हा मग स्पर्श मिळतो तेव्हा तर ही त्यांना काय असते, एक मोठी पर्वणी असते. आणि ह्या पर्वणीच्या आनंद घेण्यासाठी काय होतो, प्रेमाने त्यांचा रंग काय होतो, वाढतो. आणि जेव्हा एवढं मोठं प्रेम, हे निस्सीम प्रेम, यामध्ये कुठलाही स्वार्थ नाही किंवा काही देणं घेणं नाही, हा एक सहज भावनेचा व्यवहार आहे. आणि म्हणून महाराज म्हणतात की तुका म्हणे जड भारी अवघे शिरी जननीचे. जगात सगळ्यात जड काय आहे तर हे जननीचं शिर आहे, तिचं डोकं आहे, तिच्या डोक्यावर हा जो प्रेमाचा भार आहे आणि हा भार तिनं स्वेच्छेने घेतलेला आहे. आणि त्यामुळे जर तुम्ही आणि त्यामुळे जर कुणी या प्रेमापासून मातेला पारखं करण्याचा प्रयत्न करत असेल तर हे काम काय आहे, अतिशय कठीण आहे. त्यामुळेच महाराज म्हणतात की तुका म्हणे जड भारी अवघे शिरी जननीचे. एवढी ही मातेचा महिमा, एवढं ही मातेचं प्रेम आहे. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण चर्चा केल्याप्रमाणे आज जगामध्ये आईविषयी खूप लिहिलं आहे. आईनं तिची जी भावना आहे त्याबद्दल मात्र फार कमी लिहिण्यात आलेलं आहे. आणि मागे आपण पाहिलं थांब हंबरून वासराले चाटते जशी गाय, यामध्ये सुद्धा बाळानंच आईविषयी भावना लिहिलेली आहे. आणि मग आईविषयी उत्कट भावना असणारे जगद्गुरु तुकोबारायाप्रमाणेच निसर्ग कवी महाराज जगद्गुरु tukobaray लिहितात की वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वृक्षांवर सुद्धा प्रेम करणारे आमचे महाराज लिहितात की हा जो निसर्ग आहे हा निसर्गाच आमचा सोयरा आहे. अगदी ही सुद्धा अभंगाची ओळ ही महाराजांच्या निसर्ग प्रेमाची साक्ष देते. आणि अशाच पद्धतीचा एक निसर्ग कवी महाकवी William Wordsworth यानं मात्र आईची भावना लिहिलेली आहे. आणि त्याची एक the mad mother नावाची एक सुंदर कविता आहे. त्या कवितेच्या दोन कडवे आपण पाहू आणि थांबू. William Wordsworth यांची ही जी मॅड मदर नावाची कविता आहे, ह्या कवितेमधली स्त्री, तिला नवऱ्यानं सोडलेला आहे, बाहेर देशात ती गेली होती आणि आता लेकरू घेऊन आले, तिच्या जीवनाला काही उरलेलं नाही, ती जवळजवळ वेडी झाली की काय अशी परिस्थिती होती. आणि तिची मनाची अवस्था आणि बाळ लेकरू तिच्या जीवनामध्ये काय क्रांती करतंय किंवा लेकराचं आयुष्य, लेकराचं जीवन तिला किती सुखदायी आहे ह्या कवितेतून William Wordsworth यांनी सांगितलेले आहे. ही कविता अशी आहे: The fire once within my brain and in my head a dull dull pain and fiendish faces 1 2 3 hung at my breast and pulled at me. But then there come a sight of joy. It came at once to do me good. I walked and saw my little boy, my little boy of flesh and blood. O joy for me that sight to see, for he was here and only he. ती सांगते की माझ्या मनामध्ये, माझ्या डोक्यामध्ये, माझ्या मेंदूमध्ये एक आग लागलेली, जाळ लागलेलं आहे, कारण ज्याच्यासाठी मी गेले होते त्यानं मला सोडून दिलेलं आहे आणि माझं मन, माझं डोकं हे पूर्णपणे वेदनेनं भरून गेलेलं आहे. आणि हे जे राक्षसी क्रूर चेहरे आहेत समाजातले, हे समाजातले चेहरे माझ्यासमोर फिरत आहेत, मी प्रचंड दुःखी आहे. आणि hung at my breast and pulled at me, आणि एक बाळ काय करते आहे, तिच्या ब्रेस्टला पकडत आहे, तिला असं ओढत आहे, त्याच्या नाजूक हाताने तिच्या शरीराला ओढण्याचा प्रयत्न करत आहे. आणि ही काय आहे, but Then there come a sight of joy. तिथं काय आहे, एक आनंदाची घटना आहे. आणि बाळ जेव्हा मला ओढतं, ही एक आनंदाची घटना आहे. आणि it came at once to do me good. आणि ते कशासाठी आलेलं आहे, ते माझं चांगलं करण्यासाठी आलेलं आहे. आणि मग जेव्हा मी चालत जाऊन त्या बाळाकडं पाहते आणि केवळ त्याची दृष्टी, त्याच्याकडं पाहणं हे सुद्धा काय आहे, माझ्यासाठी आनंद आहे. आणि हा माझा हाडामांसाचा लेकरू, हाडामांसाचं बाळ इथं आहे आणि मी त्याच्यासाठी आहे आणि तो माझ्यासाठी आहे. आणि हाच माझा काय आहे आता जीवनाचा अर्थ आहे, हाच माझा जीवनाचा मार्ग आहे. आणि मग बाळ आनंद कसं आईला देतं, आईला आनंद कसा मिळतो बाळापासून, तर त्याबद्दल William Wordsworth लिहिता पुढच्या कडव्यामध्ये फार मोठी कविता आहे. त्या कवितेच्या दुसऱ्या कडव्यामध्ये William Wordsworth लिहितात की suck little baby oh suck again, it cools my blood, it cools my brain, thy lips I feel them baby, they draw them my hurt pain away, oh press me with little hand, it loosens something at my chest, about that sight and deadly band, I feel thy little fingers pressed, the breeze I see is in the tree, it comes to cool my babe and me. William Wordsworth लिहितात की सक लिटल बेबी सक, बाळा तू काय कर, ओढ, हे जे माझं दूध आहे ते ओढून घे. आणि जेव्हा तू माझं दूध ओढून पेशील आणि तुझं समाधान होईल तेव्हा माझं it cools my blood, it cools my brain, माझं रक्तही शांत होईल आणि माझ्या मेंदूमध्ये ही जी घालमेल, हा जो दुःख, हे जे दैन्य माझ्या डोक्यामध्ये बसले ते सुद्धा काय होईल, त्याचा सुद्धा निचरा होईल, ते सुद्धा शांत होईल. दाय लिप्स म्हणजे तुझे जे ओठ आहेत, I feel them baby, they draw my hurt pain away. आणि जेव्हा तुझ्या ओठानी माझं दूध तू ओढून पितोस तेव्हा माझ्या डोक्यातलं दुःख, माझ्या मनातलं सर्व दुःख नाहीसं होतं. ही जी भावना आहे, माझं बाळ मला माझं दूध पित आहे, ही भावनाच मला काय करते, प्रचंड आनंद देत आहे. आणि मग तुझ्या छोट्या हातानं माझं शरीर दाब, ओढ, मला चिमटे घे, आणि याच्यातून काय होईल, माझं जे पेन आहे, माझी जी वेदना आहे, ही वेदना काय होईल, कमी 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 होत जाईल. आणि मग काहीतरी माझ्या आयुष्यातून निघून जाईल. आणि हे निघून जाणारं जसं दूध आहे तसं माझं दुःख, दैन्य, निराशा सुद्धा काय होणार आहे, निघून जाणार आहे. आणि आसपास जे वाहणारा हवा आहे, जे वारं आहे आणि पानांची जी सळसळ आहे, यामध्ये जो आनंद आहे आणि हा आनंद काय करणार आहे, माझ्या दुःखाला, वेदनेला थंडावा देणार आहे. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण चर्चा केल्याप्रमाणे आईनं बाळाविषयी फार कमी साहित्य लिहिलेलं आहे, त्यामुळंच एक महान कविता एका महान कवीची आपण या ठिकाणी घेतली. त्याचे दोन त्याचे आपण दोन कडवे घेतले आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या ह्या चार ओळीच्या अभंगाला हा पूर्ण प्रदीर्घ असा असणारा हा जो काव्याचा डोलारा आहे, हा डोलारा सुद्धा चार ओळीचा भाव देण्याला कमी पडतो की काय असा प्रश्न मनामध्ये निर्माण होतो. आणि या जगद्गुरु तुकोबारायांच्या महानतेची साक्ष पुन्हा पुन्हा मनाला पटते. आणि मग आपल्या पॉडकास्टला थोडासा वेळ होत आहे, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परंतु जगद्गुरु tukobaray आणि वैश्विक असलेले मोठे मोठे साहित्यिक यांचीही कम्पॅरेटिव्ह स्टडी, याचाही कम्पॅरेटिव्ह अभ्यास होणं आवश्यक आहे. त्याशिवायच महाराजांचं मोठेपण हे पुन्हा पुन्हा प्रसक्त करणं आपल्याला शक्य होणार नाही. त्यामुळे या पुढील पॉडकास्टमध्ये आपण प्रत्येक अभंगाला जोडून एखाद्या महान वैश्विक साहित्यिकाची चर्चा करणार आहोत. थोडासा वेळ वाढला तरी त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय tukobaray, रामकृष्ण हरी.